नमस्कार. हवामानाची स्थिती. आज सकाळच्या वेळी महाराष्ट्रामध्ये डहाणू, पालघर ह्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल किंवा ढगाळ वातावरण असेल. मुंबईमध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार नाही. ठाण्यामध्ये ढगाळ वातावरण असेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. गोव्याच्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार नाही. कोल्हापूर, सांगली या भागामध्ये ढगाळ वातावरण असेल. सातारा जिल्ह्यात ढगाळ वातावरण असेल. नाशिक जिल्ह्यामध्ये ऊन पडेल. धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा निरभ्र आकाश असण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण असेल. पूर्व विदर्भामध्ये, महाराष्ट्राच्या सीमेवरचे जे जिल्हे आहेत विदर्भाचे, तिथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. बाकी ठिकाणी मात्र महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण असेल. धन्यवाद.